नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, प्रत्येक घराण्याचे एक कुलदैवत असते. बहुतेक घरामधून लग्न, मुंज, वास्तू, मंगलकार्य अशा मोठ्या कार्यक्रमानंतर कुलदैवताला जाणे हा महत्त्वाचा भाग असतो. कुलदैवत किंवा कुलदेवी म्हणजे काय? आपले कुलदैवत कुठे आहे? त्याचे महत्त्व काय? कुलदेवतासंबंधी आपलं काय कर्तव्य आहे? या सगळ्याची माहिती या व्हिडिओमध्ये आम्ही आज तुम्हाला सांगणार आहोत. मित्रांनो, बऱ्याच लोकांना कुलदेवता माहीत नसेल आणि बऱ्याच लोकांना कुलदेवता माहीत असेल. आपल्याला कुलदेवता माहीत नसेल आणि कुलदेवताची पूजा आपल्या घरात होत नसेल तर आपल्या घरात भरपूर अडथळे, समस्या येतात. घरात काही ना काही वादविवाद सुरू असतात. म्हणून नित्य नियमाने कुलदेवतेची मूर्ती घरात स्थापन करून त्यांची रोज पूजा करायला हवी. पण काहींना आपले कुलदैवतच माहीत नसते. अशा वेळेस काय करावे हा मोठा प्रश्न असतो. मित्रांनो, विभक्त कुटुंब पद्धतीमुळे आपले कुलदैवत किंवा कुलदेवी म्हणजे काय, आपले कुलदैवत कुठे आहे, त्याचे महत्त्व काय याची उत्तरे सांगणारी ज्येष्ठ मंडळी जवळ नसतात आणि घरात एखादी समस्या उद्भवली की धावपळ सुरू होते. आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या देवतेची उपासना आवश्यक असते अशा कुळातच भगवंत आपल्याला जन्माला घालतो. त्या देवतेला कुळाची कुलदेवता असे म्हणतात. आध्यात्मिक प्रगतीसाठी कुलदेवतेची उपासना कशी करावी त्याविषयी शास्त्रीय माहिती जाणून घेतल्यास अध्यात्मामध्ये लवकर प्रगती होते. मित्रांनो, कुलदेवता हा शब्द कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनला आहे. कुळाची देवता ती कुलदेवता. ज्या देवतेची उपासना केल्यावर मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो. ती देवता म्हणजे कुलदेवता. कुलदेवतेची उपासना करून आध्यात्मिक आणि व्यावहारिक उन्नती झाल्याचे सर्व ज्ञात आहे. ब्रह्मांडात असलेली सर्व तत्वे पिंडात आली की साधना पूर्ण होते. श्री विष्णू, शिव आणि श्री गणपती यांसारख्या देवतांच्या उपासनेने त्या त्या देवतेचे विशिष्ट तत्व वाढते. परंतु ब्रह्मांडात असलेल्या सर्व तत्वांना आकर्षित करण्याचे सामर्थ्य केवळ कुलदेवतेच्या जपात आहे. त्याचप्रमाणे कुलदेवता ही पृथ्वी तत्वाची देवता असल्याने तिच्या उपासनेपासून साधनेला आरंभ केल्यास उपासकाला कोणताही त्रास होत नाही. ज्यांच्याकडे कुलदेव आणि कुलदेवी दोन्ही असतात त्यांनी कुलदेवीचा नामजप करावा. कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते त्यावेळी तिला कुलदेव आणि जेव्हा ती स्त्री देवता असते तेव्हा तिला कुलदेवी म्हणून संबोधले जाते. कुलदैवत हे आपल्या कुळाचे व वंशाचे संरक्षण करणारे दैवत असतात. बहुतेक करून कुळाचे पूर्वज ज्या ठिकाणी पूर्वी वास्तव्यास होते त्या प्रदेशाजवळच्या परिसरातील प्रसिद्ध दैवत हे प्रामुख्याने त्यांचे कुलदैवत असते. त्यासाठी वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवी किंवा कुलदैवत यांच्या स्थानी जाऊन दर्शन घ्यावे असे म्हटले जाते. मित्रांनो, कुलदेवी किंवा कुलदेवता माहीत नसल्यास ज्या देवावर भक्ती आहे त्यांची उपासना करावी. मित्रांनो, कुलदैवत हे येणाऱ्या अरिष्टांपासून कुळाचे रक्षण करते.
त्यामुळेच जर आपल्याला कुलदैवत माहीत नसेल तर ज्या देवावर आपली श्रद्धा आहे त्या देवाचे नामस्मरण करावे असे म्हटले जाते. ग्रामदैवत ही संपूर्ण गावाचे दैवत असते. कुलदैवत हे कुळाचे दैवत असते आणि इष्टदैवत हे कोणतेही आवडणारे, आपल्यावर कृपादृष्टी ठेवणारे दैवत असते. काही वेळा ग्रामदैवत हे कुलदैवत असू शकते, पण ते तसेच असेल असा काही नियम नाही. कुळ म्हणजे कोणा एका मूळ पुरुषापासून पुढे निर्माण झालेले आणि एकमेकांशी रक्ताने बांधले गेलेले विस्तृत कुटुंब. बहुधा गोत्र, जाती वगैरेंसारखा लहान गट किंवा टोळी म्हणजे कुळ. एकाच कुळातले लोक एकच आडनाव लावतातच असे नाही, परंतु कुलदैवत, गाव, जात यावरून ते स्वतःला एकाच कुळातले मानतात असे म्हणतात. काही जणांना वाटतं कुळ म्हणजे जात, तर ते चुकीचे आहे. कुळ म्हणजे घराणे, कुळ म्हणजे कुटुंब. एका जातीत अनेक कुळे असू शकतात. कुलदैवत सगळ्या कुटुंबाला, आपल्या घराण्याला, आपल्या इतिहासाला, आपल्या मातीला जोडणारा मुख्य धागा असतो. कुलदेवी किंवा कुलदैवत हे आपल्या वंशाचे संरक्षण करणारे दैवत असतात. त्यासाठी त्यांची सेवा उपासना करून वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवी किंवा कुलदैवत यांच्या स्थानी जाऊन मानसन्मान करून दर्शन व आशीर्वाद घ्यावा. मित्रांनो, कुलदेवतेच्या पूजेबरोबरच नेहमी पूजा करताना आपल्या पूर्वजांची मनात प्रार्थना करा. श्राद्धविधी न चुकता करा. वर्षातून एकदा अन्नदान करा. गाय आणि इतर प्राण्यांना चारा, अन्न खाऊ घाला. पिंपळ किंवा कडुलिंबाचे झाड लावा. यामुळे देखील आपल्याला आपल्या जीवनात अनेक फायदे मिळू शकतात. मित्रांनो, आपले कुलदैवत हे ब्रह्मा, विष्णू, महेश आणि आदिमाया यामधूनच कोणाचे तरी रूप असते. म्हणून आपली श्रद्धा यामधून ज्या देवावर असेल त्यांची आपण उपासना करावी. अशी उपासना केली तरी आपल्या कुलदेवताची कृपा होते. जर तुमची श्रद्धा ब्रह्मावर, विष्णूवर, महेशवर असेल किंवा आदिमायेवर असेल तर त्यांची तुम्ही भक्ती करा, त्यांची सेवा करा, त्यांची श्रद्धा करा, त्यांच्या नामाचा जप करा, तरी आपली सेवा कुलदेवताला लागते आणि त्यांची कृपा होते.
मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला पूर्ण लाभ मिळेल. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही
Divvya Sanskruti या चॅनलला
सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.